परतवारी एकादशीच्या तयारीसाठी मेंढपाळ रक्षक वैजनाथ पावडे यांनी केली संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या मंदिराची पाहणी. गेल्या अनेक वर्षापासून परतवारी एकादशी निमित्त नरसीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मेंढपाळांकडून मोफत चहा पाण्याचं नियोजन केलं जातं. याही वर्षी ते नियोजन करण्यासाठी नरसी येथे आज बैठक घेण्यात आली. बैठकीसमयी सर्व मेंढपाळ बंधू उपस्थित होते.
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज संत शिरोमणी नामदेव महाराज या संस्थांची भेट घेऊन या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून आषाढी एकादशीला जेवढे लोक पंढरपूरला जातात तेवढेच लोक इथं संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या दर्शनासाठी उद्याच्या एकादशीला म्हणजे परतवारी एकादशी निमित्त या ठिकाणी बहुतांश या ठिकाणी वारकरी सांप्रदायिक आणि शेतकरी बांधव संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या दर्शनासाठी येत असतो. आणि गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या मेंढपाळांच्या वतीनं आलेल्या सर्व भक्तगणांची या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केल्या जात आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी सर्व मेंढपाळांच्या वतीनं आलेल्या सर्व भक्तांना चहा पाण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही या ठिकाणी सर्व जागेचं वगैरे नियोजन करून पाण्याचं आणि सगळ्या गोष्टीचं नियोजन करून या ठिकाणी सर्व मेंढपाळ बांधव नेहमीच सहकार्य करतात. आणि अशीच मी संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की दरवर्षी आमच्या मेंढपाळ बांधवांच्या हातातून ही सेवा घडावी, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.